टाकीत दोन कामगारांचा मृत्यू झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईकांनी आंदोलन केलं. पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतले.
सिद्धाराम यशवंत चलगेरी व 29 हे टाक्या धुवून देणारी यश एंटरप्राइजेस ही फर्म चालवतात. त्यांना अक्कलकोट रोड MIDCतील पोमाणी एक्सपोर्ट कंपनीनं टाकी साफ करण्याचं काम दिलं होतं. शुक्रवारी त्यांनी सफाईसाठी टाकीत ॲसिड टाकलं. ते निवळेपर्यंत ते नाश्त्यासाठी गेले. तिथून परतल्यानंतर ते पुन्हा टाकीत उतरले. त्यांच्याकडून प्रतिसाद न आल्यानं सागर नारायण कांबळे हा देखील टाकीत उतरला. मात्र विषारी वायूनं दोघे गुदमरले. MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक VS Bansude यांनी दोघांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या दोघांचं शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर दोघांचे मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत कुटुंबियांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यासाठी त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल परिसरात शनिवारी ठिय्या आंदोलन केलं. मात्र पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेतले. मृत सागरच्या मावशी मीनाक्षी कांबळे यांनी पोमाणी कंपनीच्या मालकानं पाण्याची टाकी धुण्यासाठी ॲसिड टाकलं, मृत्यूला पोमाणीचा मालकच कारणीभूत आहे असं म्हटलं. तर मृत सिद्धाराम चलगेरी यांच्या पत्नी भाग्यश्री चलगेरी म्हणाल्या की आपल्या पतीच्या मृत्यूस पोमाणी कंपनीचा मालकच जबाबदार आहे.
झालेल्या काल घटनेनुसार आजपर्यंत पोलिसांनी अकस्मात म्हणून मृत्यूची नोंद केलेली आहे. घटनेच्या ठिकाणी नातेवाईक हजर होते, घटनेच्या ठिकाणी सर्व त्यांचे पै पाहुणे हजर होते. अशा वेळेस पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांच्यावर पुढील कारवाई पोस्टमार्टमची वगैरे करावं ही जरुरीच असताना अकस्मात नोंद का केलं, कारखानदाराला वाचवण्यासाठी असा हा प्रयत्न केला का, असा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर सर्व नातेवाईक आणि त्या कुटुंबातल्या घरातल्या लोकांनी ठरवलं, गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोस्टमार्टम आम्ही करणार नाही आणि प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही. ही भूमिका सर्व नातेवाईकांच्या समक्ष फायनल झाल्यावर आत्ता गुन्हा दाखल झाल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही आणि पोस्टमार्टमही करू देणार नाही.